ठीक आहे गेलेत ना म्हणून कशासाठी तरी गेलेत ना ठीक आहे आता काही आता निवडणूक आता आलेली आहे त्या निवडणुकीमध्ये आता उभे राहा आणि बघा काय होतं ते संपर्क नेमके दोन न्याय तुम्ही शोधा मला तरी माहित नाही मी इथे आलेलो आहे तुमच्याकडे मला माहित असेल तर मी लावून सांगितले असते हर्षवर्धन पाटील आता राष्ट्रवादीमध्ये शरद पवारांच्या मी अगोदरच तुम्हाला बोललेलो आहे इकडे तीन पक्ष आहेत इकडे तीन पक्ष आहेत दोघांना तिकीट मिळणार आहे एक इकडून एक इकडून इक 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 इक। ज्यांना तिकीट नाही मिळणार ते इकडचे तिकडे तिकडचे इकडे जे आहेत ते जाणार आहे इकडे पण आराम गायराम होणार आहे तिकडे पण आराम गायराम होणार आहे तर त्याच्यामध्ये फार आता काही नाविन्य नाही असं काही वाटण्याचं काही कारण नाही आता आणखीन जोरात काही लोक जे आहेत एखाद्याच्या वाट्याला एखाद्या एखाद्या पक्षाच्या वाट्याला ती जागा येते परंतु त्याच्याकडे उमेदवार जर योग्य नसेल मजबूत नसेल तर दुसरीकडे जाता उमेदवार ते कोण इच्छुक असेल तर त्याला ते घेणार तर अशा प्रकारे सगळीकडे आता होणार आहे